एक आठवडा अजून शाळा सुरू करायच्या नाहीत. स्विमिंग पूल खेळाडूंच्यासाठी दोन डोस घेतलेल्यांना सुरू करायचे. ज्येष्ठ नागरिकांच्या करता शनिवार रविवार राखीव ठेवायचा. भीमाशंकर आणि लेण्याद्री तिथं दर्शनाच्या करता सुरू करायचं.
पर्यटन
पर्यटन स्थळाच्या संदर्भामध्ये गर्दी म्हणजे आत्ता तर आम्ही तिथं बाकीच्यांना मुभा दिलेली विक्री वगैरेला, पण फार जर गर्दी हाताच्या बाहेर जर गेली तर पर्यटक येणाऱ्यांना तिथं थोडंसं आम्ही अंकुश तिथं लावू. पण साधारण बेताचंच असेल, म्हणजे राज्य सरकारची भूमिका आहे की पन्नास टक्क्यापर्यंत सोशल डिस्टन्सिंग वगैरे मास्क वगैरे वापरून तुम्ही काम करू शकता. तशा पद्धतीनं केलं तर मी एस पींना सांगितलेलं आहे की तशी मुभा द्या, पण गर्दी झाली तर मात्र हां हो
Fifty percent fifty percent utilization
दादा, केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टात एक ॲफिडेविट दिलं आहे, प्रतिज्ञापत्र.
एक आ?
कॉलेज स्कूल स्कूल एक आठवड्यासाठी बंद आहे. कॉलेजेसबद्दल उदय सामंत साहेबांनी सांगितलं होतं की प्रपोजल दिलेला आहे कॉलेजेसबद्दल, तर या बाबतीत सर आपला काय?
नाही, जोपर्यंत राज्यस्तरावरचा निर्णय त्याच्यात होत नाही, जसं वर्षाताईंनी जिल्हा शाळाच्या बद्दलचा निर्णय घेतला, आम्ही एक आठवडा थांबलो. मी आज थोडंसं सुरू करावे अशा मताचा होतो, पण इथलं सगळं एकंदरीत प्रेझेंटेशन ज्यावेळेस सौरवरावांनी केलं आणि सगळ्यांनी पाहिलं त्यावेळेस दोन्ही महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष सगळे सन्माननीय म्हणाले की बाबा हे आता अजून एक आठवडा थांबवावं, कारण अजून आपण वरचाच आपला ग्राफ दिसतोय. आणि स्वतः त्या क्षेत्रातल्या मान्यवरांनी पण सांगितलं की अजून पुढं हे अजून पुण्याची संख्या वाढणार आहे पॉझिटिव्ह लोकांची, तर रिस्क घ्यायला नको. नाहीतरी शनिवारी सॉरी सव्वीस तारखेला झेंडावंदन आहे तेव्हा सुट्टीच राहते आणि मध्ये चार दिवस फक्त आहेत, तर रिस्क नको, त्याकरता आम्ही हा निर्णय घेतलेला आणि सगळ्यांनी पुन्हा मी सांगतो एकमताने घेतलेला.
ना.
त्याच्यामध्ये दिलेलंच आहे ना, पन्नास लोक ह्याला, त्याच्यामध्ये वीस लोक, जे काही आहे त्याच पद्धतीनं त्याच नियमावलीचं पालन
सर, दुसरे डोस जे घेतले नाही, मागे आपण सांगितलं होतं, जे दुसरे डोस डिले करतात, या बाबतीत काहीतरी थोडंसं ऍक्शन तुम्ही घेणार आहात?
नाही. ह्याच्यामध्ये आता आता जे काही आज प्रेझेंटेशन झालं ह्याच्यामध्ये दुसऱ्या डोसच्या बद्दल पण आपण जवळपास आता एक कोटी साठ लाखापर्यंत पोहोचलेलो आहे. बऱ्यापैकी आता लोक प्रतिसाद द्यायला लागलेत. ग्रामीण भागामध्ये तर पंधरा ते आयु अठरा वयोगटातल्या मुला मुलींनी फार पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत मजल मारलेली आहे, म्हणजे तिथं पण बदल झालेला आहे. तर आम्हाला मला फक्त एवढंच त्याच्यामध्ये कठोर का भूमिका घ्यायची होती की लोकांनी दोन्ही व्हॅक्सिन घेतलं तर त्याची तीव्रता एवढी राहत नाही. आत्ता ज्यांना ज्यांना आता आपण विक्रम कुमारांना झाला, आयुक्ताला, तर आयुक्त का आजच ह्या आयुक्तांना म्हणत होते की मला एक दोन दिवस थोडंसं नर्वसनेस वाटला, परंतु आता परिस्थिती माझी बरी आहे. म्हणजे कदाचित दोन तीन दिवसांनी ते बाहेर पण पडू शकतील, पण आम्ही त्यांना म्हणलं की बाबा सात दिवस होऊ द्या आणि मग त्यानंतर कामावर या. अशा पद्धतीनं साधारण परिस्थिती आहे. आणि आम्ही बघितलं तर पेशंट अजिबातच दवाखान्यामध्ये जात नाही, त्यांना जायची गरज नाही आहे. ज्यांना ज्या गरज आहे त्यांच्याकरता सगळ्या सुविधा आपल्या उपलब्ध आहेत, ती काही अडचण नाही आहे.
आता केंद्र सरकारनं सुप्रीम कोर्टाकडं असं प्रतिज्ञापत्र दिलं आहे की आम्ही कोणत्याही प्रकारचे दोन डोसचे जे प्रमाणपत्र आपण जे दाखवायचं आहे ठिकठिकाणी ते बंधनकारक केलेलं नाही आहे.
बरोबर आहे.
तुम्ही इथं म्हणजे आपल्या राज्यामध्ये मग नागरिकांना कसं हे करणार तुम्ही?
नाही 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 ते केंद्राने सांगितलं. केंद्र केंद्राच्या लेवलला निर्णय घेऊ शकतं. सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होती, तिथं त्यांनी सांगितलं. राज्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक राज्याला आपला आपला निर्णय घेण्याचा अधिकार आहे. त्याकरता आम्ही आम्हाला कुणावर तरी बंधनं घालायची असं नाही. तुम्ही उद्याच्याला दोन डोस नाही घेतले तर तुमचं ठीक आहे, तुम्ही तुमच्या स्वतःच्या बद्दल धोका पत्करू शकता, परंतु तुम्हाला आजूबाजूच्या लोकांना धोका निर्माण करण्याचा अधिकार दिलेला नाहीये. आमचं म्हणणं ते की प्रत्येकाला मुभा आहे, स्वातंत्र्य आहे, ते स्वातंत्र्य कोणी हिरावून घेऊ शकत नाही, हेही आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. संविधान, कायदा, नियम, कानून हे सगळ्या गोष्टी, पण तुमच्या हट्टापायी आत्ता जे यांनी प्रेझेंटेशन आज दिलं, घरात एकाला जर झाला तर तो इतका फास्ट बाकीच्या सगळ्या परिवाराला कव्हर करतो, हे तर निर्विवादपणे सत्य आहे. ठीक आहे, त्याची तीव्रता इतकी नाहीये, त्याचा धोका मागच्या पहिल्या आणि दुसऱ्या लाटेच्या तुलनेने कमी आहे, मृत्यूचं प्रमाण कमी आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याचं प्रमाण कमी आहे, पण तुम्ही दुसऱ्याला पण त्रास द्यायचं काही कारण नाही ना. म्हणून आम्ही ते सांगतोय, आम्हाला पण त्यांना कन्व्हिन्स करायचं. आम्ही कुठं असं केलं की बाबा तू दोन डोस घेतले नाही का तुला रेशन मिळणार नाही, तू अमुक केलं नाही का तुला हे मिळणार नाही, असं आम्ही त्यांना सांगतो की बाबा घ्या. आपण सगळ्यांनीच, माझं तुम्हालाही विनंती की इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियानी पण अशा पद्धतीनं, आता तुम्हीच काही काही ठिकाणी दाखवता, ते नाव वल्लवणारा असतो त्यालाही पकडून कसं ते इकडं तिकडं आरडाओरडा करत असतो तरी त्याला पकडून तिथं व्हॅक्सिन कुठल्या तरी एका राज्यामध्ये मी काल परवा बघितलं युपीमध्ये असं होतं ना. आता ते थोडंसं तुम्ही म्हणाल अरे हे पंच्याहत्तरची नसबंदीसारखंच सुरू झालंय, पकडा करा नसबंदी, तो वेगळ्या गोष्ट होती, ही वेगळी गोष्ट आहे. ह्याच्यात माणसांचा जीव महत्वाचा आहे.
दादा, होम टेस्टिंग घरच्या घरी जे टेस्ट केलं
सध्या होम टेस्टिंग किट जे वापरलं जाते त्याबाबत अजूनही गोंधळ आहे.
हे का गोंध एक मिनिट एक मिनिट गोंधळ नाहीये.
तुम्ही गेल्या आठवड्यात म्हणाले होते
तुम्ही जिथं ते टेस्टिंगच्या करता घेतात ज्या मेडिकल शॉपमधनं, त्यांना आम्ही नंबर तिथं घ्यायला सांगितलेले आहेत त्यांचे. आणि सुरुवातीचं करोनाचं संकट आल्या वेळेसची भीती, त्याच्या संदर्भातली लोकांना माहिती नसल्यामुळे प्रत्येकजण आपापल्या मनातच कल्पना येऊन वेगवेगळे सांगत होते. आता मात्र एखाद्याला घरामध्ये कुणाला झाला तर लगेच ते बाकीच्यांना पण टेस्ट करतात आणि कोण पॉझिटिव्ह कोण निगेटिव्ह त्या ठिकाणी बघतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि शहरी भागामध्ये हे जास्त पाहायला मिळतं. मुंबई असेल, पुणा असेल, आपलं नाशिक, नागपूर, औरंगाबाद अशा ठिकाणी पाहायला मिळतं. ही फॅक्ट आहे. त्याच्याकरता त्यांचे नंबर आहेत, आपण त्यांना फोन करतो दोन्ही कॉर्पोरेशनमधनं आणि विचारपूस करतो.
आता, पण जे मेडिकल स्टोअरवाले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला हे खूप त्रासदायक बनलं, म्हणजे दहा जण जर घ्यायला आले तर आमचा सगळा वेळ त्याच्यामध्ये त्यांची माहिती घेण्यामध्ये जातो, असं त्यांचं
माहिती म्हणजे फक्त नंबर घ्यायची एवढी माहिती, नंबर नोटा मोजायला कशी तेवढा वेळ मिळतो, त्या नोटा मोजेपर्यंत नंबर दहा आकडी नंबर झाला वेळ.
ते बंधनकारक आहे.
अहो बंधनकारक ते ठेवायलाच पाहिजे ना.
दादा दादा मुंबईचा एक विषय होता. मुंबईच्या ताडदेवमध्ये आग लागली, त्याच्यात सहा लोक मृत्युमुखी पडले.
मला मी आज तुमच्या देखतच इथं मिटिंगला बसलो होतो. मी माहिती घेतो काय घडलेलं आहे काय नाही, आणि तिथं ताबडतोब मुख्यमंत्री स्वतः मुंबईत आहे, स्वतः आदित्य ठाकरे असतील पालकमंत्री, आमचे अस्लम शेख पालकमंत्री, त्यांनी लगेचच लक्ष घातलं असेल. हा, मुंबईतील ताडदेव परिसरात बहुमजली कमला इमारतीला भीषण आग. वीस मजली इमारत आहे, जी प्लस ट्वेंटी, अठराव्या मजल्यावर आग लागली, पंधरा जखमी आहेत, सहा मृत्युमुखी आहेत. सकाळची साडेसात वाजताची घटना आहे. दोन तासात आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. आता त्याची चौकशी होईल की ते आग प्रतिबंधक सगळं चालू होतं का नव्हतं, काय होतं, कशामुळे लागली, काय लागली, त्याची चौकशी केली जाईल. काय काय मी सांगितलं ना, आत्ताच उत्तर दिलं. लसीकरणाच्या बद्दल जास्तीत जास्त त्यांचा कन्व्हिन्स करणं आणि त्यांनी लसी, आता काही काही बाबतीमध्ये दोन्ही लसीकरण असेल त्यांनाच स्विंग ग्राउंडला ह्याला मुभा द्या असं सांगितलेलं. असं झाल्यावर बाबा चला घ्या लसीकरण. आता मी नावं सांगत नाही, परंतु अधिवेशनाच्या काळामध्ये दोन्ही लसीकरण घेतलेल्यांनीच त्यांना आतमध्ये एंट्री, त्याच्यामुळं कित्येक अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी लसीकरण करून घेतलं.
सोलापूर जिल्ह्यामधले रणजित डिसले गुरुजी आहेत, सोलापूर जिल्ह्यामधले पुरस्कार विजेते रणजित डिसले गुरुजी जे आहेत त्यांना परदेशात स्कॉलरशिपसाठी जाण्याला परवानगी शिक्षण विभागाकडून मिळत नव्हती, त्यांनी कारवाई केली.
हा
तर याबद्दल काही
नाही, कशाबद्दल मिळत नाही त्याचं काहीतरी कारण असेल ना. ज्यावेळेस तुम्ही एक सरकारचं कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काम करता त्यावेळेस सरकारने काही नियमावली ठरवलेली आहे आणि त्या नियमावलीचं पालन केल्यानंतर त्याच्यामध्ये जायला काही अडचण नसते. मी ती बातमी वाचली आहे मीडियामध्ये की बाबा अशा अशा पद्धतीनं झालंय, पण त्याची माहिती मी मला आत्ता पूर्णपणे माहिती नाही. आणि ती व्यक्ती तशी नावाजलेली आहे, त्यांना पुरस्कार पण अनेक मिळाले, कौतुक पण सगळ्यांनी केलं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी मी त्यांचा सत्कार केला, त्यांचे आई वडील आलेले होते वर्षा बंगल्यावर, त्यांचं आपण कौतुक केलं आणि सत्कार केल्यानंतरच त्यांना कोरोना झाला. अशा घटना त्यावेळेस घडल्या होत्या आणि ते चांगलं काम करतायत. पण कशामुळं कुठं काही अशी त्रुटी राहिली का, ती जर राहिलेली असेल तर ती त्रुटी दूर करू आणि लोकांना एकंदरीत बाहेरची पण माहिती मिळाली तर एकंदरीत त्यांचा विचार करणं किंवा आवाका पण वाढतो, जरूर त्याच्यातनं मार्ग काढता येईल. काय मला आवाज नीट येत नाही.
तर पालकमंत्री Ajit Pawar हे पुण्यामध्ये आहेत. पुण्यातल्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि कोणते निर्बंध शिथिल करावेत, नेमके काय निर्णय घ्यावेत या संदर्भातली माहिती ते या पत्रकार परिषदेमध्ये देत होते. पण शाळेच्या संदर्भात अजूनही काही निर्णय ठरलेला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पुढे पाहूयात बातमी नागपूरमधनं. नागपूरमध्ये महिलेवर करण्यात आलेल्या ॲसिड हल्ल्यामध्ये पीडित महिलेच्या पतीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. सुरेश ठेंगणे असं त्याचं नाव असून कौटुंबिक कलहातून हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती मिळते. नागपूरच्या रामेश्वर भागात सकाळी नऊ वाजता महिलेवर ॲसिड अटॅक करण्यात आला होता. पीडित महिला सायकलने जात असताना पतीने दुचाकीवरून येऊन महिलेवर हल्ला केला आणि यात महिला साठ टक्के भाजली आहे. महिलेवर नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. ही सीसीटीव्ही दृश्य आपण पाहू शकतो. आणि ज्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा न्यूज एटीन लोकमतवरती आम्ही ही बातमी दाखवली त्यावेळेस हाच प्रश्न उपस्थित होत होता की हा अगदी तोंड झाकून दुचाकीवरनं जाणारा व्यक्ती ज्यांनी या महिलेच्या चेहऱ्यावरती ॲसिड फेकलं तो नेमका कोण आहे? आणि या यामध्ये खळबळजनक माहिती पुढे येताना दिसते, हा या महिलेचा पतीच आहे ज्याने आपल्या स्वतःच्याच पत्नीवरती ॲसिड हल्ला केला आहे, ज्याचं नाव सुरेश ठेंगणे असं आहे. बोलूयात आमचे प्रतिनिधी ना नागपूरचे प्रतिनिधी तुषार कोहळे आपल्या बरोबर आहे. तुषार, कौटुंबिक कलह, पण असं तर नसतं की तुम्ही कलहामध्ये संवाद होऊ शकतो, पण अशा प्रकारे या पतीनेच पत्नीवरती ॲसिड हल्ला करण्याचं कारण काय, एवढं काय घडलं होतं असं?
विशाल, निश्चित अत्यंत धक्कादायक हा संपूर्ण प्रकार आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की एका बाहेरच्या व्यक्तीने हा ॲसिड हल्ला केला असावा. नंतर पोलिसांनी जेव्हा तपास केला आणि त्या पीडित महिलेचा देखील बयान नोंदवला, त्यानंतर मग माहीत पडलं की तिच्या पतीनेच तिच्यावर ॲसिड हल्ला केला आहे. कौटुंबिक कलहातनं हा तिने हल्ला केल्याचं त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांचे सातत्याने वाद होत होते आणि आर्थिक कारणावरनं खटके उडत होते, कौटुंबिक कलहातनं खटके उडत होते आणि त्यातनंच मग तिला संपवण्याच्या उद्देशाने, म्हणजे एक प्रकारे हत्या करण्याच्या उद्देशानेच त्यांनी त्या पत्नीवर ॲसिड हल्ला केला. सुदैवाने तिच्या चेहऱ्याला इजा झालेली आहे, ती गंभीर आहे, मात्र ती धोक्याच्या बाहेर आहे. पण निश्चितच एखाद्या पतीने पत्नीवर अशा प्रकारे हल्ला करणं कदाचित ही महाराष्ट्रातली पहिली घटना असावी की ज्यांनी भर रस्त्यामध्ये आपल्या पत्नीवरच अशा प्रकारे चेहऱ्यावर ॲसिड फेस फेकून तिला संपवण्याचा किंवा तिचा हत्या करण्याचा प्रयत्न झाला. या संदर्भात आता पोलीस आणखी खोलात जाऊन तपास करत आहे की याचं नेमके कारण काय. जी प्राथमिक माहिती आरोपीने दिली त्यावरनं पोलिसांचा हा निष्कर्ष आहे, पण यामध्ये या घटनेला काही आणखी वेगळे कंगोरे आहे का याचा देखील शोध पोलीस करत आहे. विशाल.
धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे कौटुंबिक कलह काही असू शकतात, पण अशा प्रकारे स्वतःच्याच पत्नीवरती हल्ला करणं, ज्या प्रकारे या पतीने हे हा सगळा प्रकार केलेला आहे, ज्याचं नाव सुरेश ठेंगणे असं आहे, ज्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि अधिक तपास केला जातोय. पुढे पाहूयात, कोरोनामुळे गेले अनेक महिने तमाशा बंद आहे आणि त्यामुळे तमाशा कलावंतांवर मोठा आर्थिक संकट आलंय. आता शासनाने तमाशाला परवानगी द्यावी, अन्यथा आत्मदहन करणार असल्याचा इशारा जुन्नरमधील तमाशा कलावंतांनी दिला आहे. नारायणगावात तमाशा कलावंत आणि फडमालक एकवटलेत. अखिल भारतीय तमाशा परिषदेच्या वतीने सरकारला अल्टिमेटम देण्यात आला. बोलूयात आमचे जुन्नरचे प्रतिनिधी रायचंद शिंदे आपल्या बरोबर आहेत. रायचंद, शेवटी नाचते मी पोटासाठी ही लावणी आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे आणि याच भावनेतनं खरं तर पोटाची खळगी भरण्याकरता हा कलावंत काम करत असतो. नटराजाला स्मरून या फडाच्या या सेवेमध्ये तो दाखल झालेला असतो. पण गेले काही महिने नाही तर वर्ष झाला व्यवस्थित ज्या वेळी योग्य सुपारी मिळायला पाहिजे त्या कालावधीत निर्बंध येऊन पडतात, ज्या कालावधीत कार्यक्रम सुरू होतात त्या कालावधीत निर्बंधांना तोंड द्यावं लागतंय. नेमकी काय परिस्थिती आहे?
विशाल, बरोबर आहे तुम्ही जे सांगितलं, नाचते मी पोटासाठी परवा कोणाची. नारायणगावची जी तमाशा पंढरी आहे त्यातल्या विठाबाई ज्या राज्याला माहिती आहे, देशाला माहिती आहे, याच लावणीचा आणि या लावणीच्या ओळींचा आता तमाशा कलावंतांना प्रत्यय येतोय. हे सगळे राज्यभरातील फडमालक या ठिकाणी आज नारायणगावात एकवटलेत आणि यांनी इशारा दिलेला आहे लवकरच पुढच्या काळामध्ये ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या घरावरती मोर्चा काढणार आहेत, आत्मदहन करणार आहेत. तमाशा परिषदेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. भाऊ, मला सांगा काय नेमकी व्यथा आहे, आज तुम्ही सगळे एकत्र आलात?
गेली दोन तीन वर्ष आम्ही खूप वाईट दिवस काढत आहोत. आम्ही सरकारला वेळोवेळी निवेदनं दिली, वेळोवेळी त्यांना जाऊन भेटलो, परंतु त्या आमच्याकडे त्यांनी पूर्ण दुर्लक्षच केलेलं आहे. अजूनपर्यंत आमच्याकडे त्यांचं काही लक्ष नाही. आणि आता आम्हाला आर्थिकदृष्ट्या आम्ही इतके खचलेलो आहोत की आमचे चालू झालेले फड पुन्हा बंद पडले. आम्ही अजितदादांकडे गेलो, आम्ही दिलीप वळसे पाटलांकडे गेलो, अमित भैयांकडे गेलो, मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांकडे गेलो, सगळ्यांच्या भेटी घेऊन आम्ही निवेदनं दिलेली आहे, परंतु आमच्या निवेदनाचा व्यवस्थित विचार त्यांनी केलेला नाही. आणि आता जर विचार करतच नाहीत असं आम्हाला दिसतंय तर आम्ही सर्वजण अजितदादांच्या बंगल्यावर आत्मदहन करणार आहोत. या एक तारखेपर्यंत आमच्या सर्व गोष्टींचा विचार झाला पाहिजे आणि आमच्या कार्यक्रमाला परवानगी मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही हे करत आहोत. आम्ही तुमच्याजवळ नाही मागायचं तर कोणाजवळ मागायचं? पाकिस्तानकडे मागायचं का मागणी? आम्ही चीनकडे पाहिजे मागणी मागायची का? महाराष्ट्र शासनाकडे नाही मागायचं तर कोणाकडे मागायचं? तर आम्हाला न्याय द्या, एवढी आमची विनंती आहे.
न्याय पाहिजे ना तुम्हाला. विशाल, आपल्यासोबत एक ढोलकीपटू आहेत, महिला ढोलकीपटू. आज कित्येक दिवस कित्येक वर्ष ढोलकीवर थाप पडलेली नाही, काय भावना आहे नेमकी या कंडिशनला?
आता ह्या अशा गोष्टी आता की आईपासून लेकरू दूर झाल्यासारखं आहे. ढोलकी म्हणजे आज आमचा तमाशा आणि स्टेज, ज्यावेळेस आम्ही रंगभूमीवर काम करतो त्या टायमाला आम्ही निस्वार्थी असतो, आम्हाला कुठल्याही पैशाची अपेक्षा नसती, पण ती रंगभूमीच आमची आज दोन वर्ष झाले बंद आहे. आज ज्यावेळेस सगळ्या सगळ्या तुमच्या महाराष्ट्रामध्ये सभा होतात, तुमचे तुम्ही पन्नास टक्केवरती नाट्यगृह चालू आहेत, तुमचे चित्रपटगृह चालू आहेत, पण आमच्या तमाशानेच असं काय वाटोळं केलंय आणि काय म्हणजे त्यांच्यावर काय अन्याय होतोय आमच्यावरती हेच मला काही कळत नाहीये. आणि अतिशय आम्ही मिस करते आणि मी मला फार आठवण येते माझ्या कलेची की मी कधी कला सादर करीन आणि कधी मी या शंभर लोकांचं पोट भरीन, हे अतिशय खंत आहे मनाला.
अनेक कलावंत तुमच्यावरती अवलंबून आहेत, ताई सुद्धा आहेत, मंगलताई बनसोडे. ताई, काय भावना या निमित्ताने? दोन वर्ष किती कलाकार तुमच्या फडातले आज त्यांना महिन्याला तुम्ही शंभर दोनशे रुपये सुद्धा देऊ शकलेले नाहीत.
आता काय सगळं कलावंत शेवट प्रत्येक तमाशामध्ये जे फड मालक आहे त्यांचे कलावंत त्यांची जोखमदारी असते. आता त्या ठिकाणी रघु असला, मी असले, मुसाबाई असले, शिवकन्या असले, म्हणजे ते सर्व कलावंत आहेत. पण ते आम्ही फड मालक जरी असलो पण आम्ही कलावंत सांभाळलेत या लॉकडाऊनमध्ये. नाहीतर प्रत्येक कलावंत कोण बिल्डिंगच्या कामाला गेले, ज्या लेडीज बाबा स्टेजवर तीन तीन वेळा वन्स मोर घेतात, हा ते आता धुण्या भांड्याला लेडीज आहे. मग आमच्या तमाशावरच का अन्याय होतो, आमच्या लोककलेवर का अन्याय होतो?
हीच खरी शोकांतिका आहे विशाल.
हा.
आपण पाहिलं तर राज्यातले हे सगळे फडमालक या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि त्यांनी थेट अजितदादांना, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना इशारा दिलाय, गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांना इशारा दिलाय. खरं तर दोन्ही मंत्री आज पुणे जिल्ह्यात आहेत, तमाशाची पंढरी पुणे जिल्ह्यात आहे आणि या सगळ्या कलावंतांना अक्षरशः आज वेगवेगळी कामं करण्याची वेळ आलेली आहे. जर पुढच्या आठ दिवसात या सगळ्या याच्यावरती राज्य सरकारने जर कुठलाही निर्णय घेतला नाही तर पुढे जे काही परिणाम होतील तर राज्य सरकार याला जबाबदार राहील, असाच या निमित्ताने या सगळ्या कलावंतांनी इशारा दिलेला आहे. विशाल.
धन्यवाद रायचंद या सगळ्या संवादाबद्दल. या संवादातनं एक तर गोष्ट स्पष्टपणे लक्षात येते की पैशाचं सोंग घेता येत नाही आणि पोटातली भूक काय दाबता येत नाही. त्यामुळे या कलेच्या माध्यमातून जर आम्ही या फडाची सेवा करतो ती तरी आम्हाला करण्याची संधी द्यावी असा एक प्रश्न जो आहे तो उपस्थित करताना दिसतात. पण आता संयमाचा अंत झाला आहे. आम्ही जर तुम्ही आम्हाला परवानगी देत नसाल तर आत्मदहन करू असं आता हे तमाशा कलावंत म्हणताना दिसत आहेत. बघूया आता उपमुख्यमंत्री याबद्दल काय विचार करतात. पुढे पाहूयात, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला रायगडमधील खालापूरमध्ये शानदार सुरुवात झाली. बावीस आणि तेवीस जानेवारी असे दोन दिवस संत साहित्य संमेलन जे ते सुरू राहील. संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी संप्रदायाच्या दिंडी ज्या आहेत त्या या संमेलनामध्ये सहभागी होण्यासाठी आल्या. ज्ञानोबा माऊली तुकारामचा गजर करत टाळ आणि मृदुंगाच्या ठेक्यावर नाचत संत साहित्याची दिंडी काढण्यात आली. यंदाचं दहावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे आणि या संमेलनाला महसूल मंत्री बाळासाहेब थोरात उद्घाटक म्हणून उपस्थित आहेत.
मर्यादित असल्यामुळं कोरोनाच्या काळामुळं पन्नास लोकांमध्ये हे होतं आहे. या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष या जगद्गुरू तुकोबारायांचे अकरावे वंशज आचार्य बाळासाहेब देहूकर महाराज आहेत. आणि अशा पद्धतीने इथं अत्यंत चांगले परिसंवाद ठेवलेले आहेत. साधू परंपरा, संत परंपरा, त्यामध्ये I A S वगैरे लोक सहभागी आहेत, जे अभ्यासक आहेत संत साहित्याचे. संत नामदेवांची सामाजिक भूमिका आहे, महिला संत परंपरेची आहे, कीर्तन आहेत, प्रवचन आहेत, अभंगवाणी आहेत.
कठोर मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर सर्व काही करणं शक्य आहे. न्यूज एटीन लोकमतच्या Byju's young genius season two मध्ये आम्हाला अशी काही बालकं सापडली की ज्यांनी अशक्य ते शक्य केलं. असेच काही जिनियस जे आपल्या या आठवड्याच्या मालिकेत आज संध्याकाळी साडेसात वाजता आपल्याला भेटणार आहेत.
Music has no language but an innate ability to make you feel. My name is Rahul Vellal and I've been a student of Carnatic music for the past ten years. I've performed in six languages till now. It's Kannada, Telugu, Tamil, Hindi, Marathi and Gujarati as well.
He always enjoyed uh, performing in front of large audience. He never had any fear, even at a very young age.
One thing we have always kept Rahul out of is uh, what his uh, social media presence is. We have kept him out of it. We wanted to be as pure as possible.
I would definitely want to be a student of Carnatic music forever throughout my life, and I would love to sing Carnatic music in every corner of the world.
मेरा मानना है कि if you come across any problem, try to solve it. Whether or not you succeed in the first attempt, if you persist, you will succeed. मेरा नाम जूही केसकर है. I am in tenth grade. मैं पंद्रह साल की हूँ and I live in Pune. मैंने एक डिवाइस क्रिएट किया है. I have named it J Tremor three D. This device is for patients with Parkinson's disease.
नमस्ते नमस्ते जुही. सिरी, आपने एक नए राग का आविष्कार किया है, वो भी कर्नाटक संगीत में. Tell us a little more about it.
I created a new ragam called Namo Veena Pani in dedication to Doctor Jayanti Kumaresh ma'am, as I'm a huge fan of her.
I am also a big fan of hers.
Genius, young genius.